कधीकधी साधं पण पौष्टिक काहीतरी हवं असतं आणि आज त्यासाठी आपण लौकीची साधी चविष्ट भाजी बनवणार आहोत. बनवायला अगदीच सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होते. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी लौकी स्वच्छ धुवून सोलून घ्यायची आहे आणि नंतर मध्यम आकाराचे तुकडे कापून घ्यायचे. लौकी खूप लहान तुकड्यांमध्ये कापायची नाही, नाहीतर शिजताना ती खूप जास्त मऊ होते. त्यानंतर एका भांड्यामध्ये लौकी घ्यायची, त्यात थोडं पाणी घालायचं आहे. मी इथे एका लौकीसाठी 1 वाटी पाणी घातलं आहे. नंतर घालायचं अर्धा किंवा 1 चमचा तिखट, थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ. याला 10 मिनिटं शिजवून घेऊ. यातलं पूर्ण पाणी आटलं की गॅस बंद करून घ्यायची. आता याला फोडणी देऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे तेल. तेल गरम झालं की यात घालू अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की यात घालायचं आहे थोडं जिरं आणि 2 चमचे तीळ. याला एखादी मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात घालायची आहे उकडलेली लौकी. तुम्हाला जर मीठ वगैरे कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं यावरून मीठ घालू शकता. याला मिक्स करून भाजी 5 मिनटं झाकून शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजलेली आहे. यावर कोथिंबीर घालून भाजी तयार झालेली आहे.